नाही.
त्या मुलींशी विचारा.
मी विचारलं त्यांना, पण त्यांना पण नाही माहीत.
अहो, तसं नाही विचारा. छत्रपती शिवाजी चौक कुठे आहे तसं विचारा.
ताई, हे छत्रपती शिवाजी महाराज चौक कुठं आहे?
हो, माहिती आहे ना, पुढून डावीकडे.
मी पहिले पण हेच विचारलं होतं.
एकतर्फीच नाव घेतलं होतं, म्हणून तेव्हा तुम्हाला उत्तर मिळाले नाही.
आणि छत्रपती शिवाजी महाराज हे पहिले राजा आहेत.
उत्कर्ष, पीछे जाओ.
ठीक आहे, आता मी हे चूक करणार नाही आणि कोणाला करू पण देणार नाही.
मागं जा ना.
सॉरी.
खाली बस.
परवा मी एक ऐतिहासिक पुस्तक पाहिलं. वाचताना कळले नेमकीच काय राहिले, नेमकीच काय राहिले. शिवाजी जयंती कधी करायची हे तर पाहिले, शिवाजी जयंती कधी करायची हे तर पाहिले. महाराजांनी जन्म घेऊन नेमकीच काय केले ते पाहायचे राहिले, अहो ते पाहायचे राहिले. गड किल्ल्यावर महाराजांनी बांधलेला तलावकडे पाहिले, अहो गड किल्ल्यावर महाराजांनी बांधलेला तलावकडे पाहिले, नेमकीच तेच राहिले. पाणी पण शिकलेली बॉटल उचलत नाही, अहो पाणी पण शिकलेली बॉटल उचलत नाही. सोशल मीडियावर लोकांना इतिहासावर भांडताना पाहिले, अहो सोशल मीडियावर लोकांना इतिहासावर भांडताना पाहिले, भांडताना पाहिले. इतिहासाची चूक काढताना पाहिले, इतिहासाची चूक काढताना पाहिले. प्रत्येक जातीचा माणूस मावळा होऊ शकतो, प्रत्येक जातीचा माणूस मावळा होऊ शकतो. जातीमध्ये अडकल्याने माणूस व्यक्त राहिले, माणूस व्यक्त राहिले. महाराजांना चौकातील पुतळ्यात पाहिले, महाराजांना चौकातील पुतळ्यात पाहिले, महाराजांना गाडीच्या काचावर पाहिले, महाराजांना वहीच्या पानावर पाहिले, महाराजांना अचनात अचनात पाहिले. Thank you. Jai.